वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. मनपा शाळा क्रमांक 72, 73, माध्यमिक शाळा चुंचाळे, नाशिक येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. नाशिक मनपा शाळा क्रमांक 72, 73 व माध्यमिक शाळा चुंचाळे येथील शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी शाळेचे प्रांगण अतिशय मनमोहकरित्या सुसज्ज करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदरणीय भागवत भाऊ आरोटे होते व प्रमुख अतिथी सन्माननीय शैलाताई मेदगे मॅडम होत्या. श्रीमती माधुरी सावंत मॅडम व श्रीमती हेमलता भामरे मॅडम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अतिशय अप्रतिम केले. अध्यक्षांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. तदनंतर संचलन, राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत, ध्वजप्रतिज्ञा, संविधान प्रास्ताविका वाचन, साक्षरता जागृतीविषयक प्रतिज्ञा घेण्यात आली. तदनंतर शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय रोहिणीताई तिडके मॅडम यांनी प्रास्ताविक केले. विविध गुणदर्शन, पुरस्कार वितरण, विद्यार्थ्यांचे भाषण झाले. तसेच प्रमुख अतिथी आदरणीय शैलाताई मेदगे यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. तसेच सन्माननीय निवृत्ती अण्णा इंगोले यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सांगता अध्यक्षीय भाषणाने झाली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शनाचे कार्य वैभव कुमार अहिरे सर यांनी केले. अशा प्रकारे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी सन्माननीय नगरसेवक भागवत भाऊ आरोटे, निवृत्तीभाई इंगोले, हर्षदाताई गायकर, नयनाताई जाधव, श्रीमती शैलाताई मेदगे, तीनही शाळांचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष शीतलताई माळी, मधुकरदादा रहाणे, जयश्रीताई तेलंग, तसेच खेळ प्रशिक्षक आकाश धबडगय सर, हरदे दादा, बिरारी सर, बिरारी मॅडम, मोगल साहेब, प्रभाकर पेंढारे, मोहन इंगोले, राजेंद्र धावणे, प्रमिलाताई गांगुर्डे, मनपा शाळा क्रमांक 72च्या मुख्याध्यापिका रोहिणीताई तिडके, तसेच शाळा क्रमांक 73चे मुख्याध्यापक संजयजी मोरे, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक चौरे सर, तीनही शाळेचे सर्व शिक्षक वृंद, ग्रामस्थ, पालक वर्ग, महिला भगिनी व शाळेचे सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शीतल माळी, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.